नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर असा प्रश्न आहे. तीन बेल्स अनुक्रमे 12, 15 व 20 मिनिटाच्या अंतराने वाजतात. जर तिन्ही बेल्स सकाळी 7 वाजता वाजले असतील तर पुन्हा किती वाजता त्या एकत्रित वाजतील? म्हणजे काय मुलांना, याचा अर्थ असा आहे की 12 मिनिट, 15 मिनिट आणि 20 मिनिट यांच्या अंतराने काय होतंय, त्या बेल्स वाजतायत. त्या सकाळी एकदा 7 वाजता एकत्र वाजल्या होत्या, तर पुन्हा किती वाजता एकत्र वाजतील? तर आपल्याला काय करायचं मुलांनो, हे जे टायमिंग तुम्हाला दिलेलं आहे 12 मिनिट, 15 मिनिट आणि 20 मिनिट, याचा आपल्याला लसावी शोधायचा मुलांनो. ओके, तर पहा मुलांनो, मग आता 12, 15 आणि 20 ह्या तीन संख्याला कोणी भाग जातोय का? नाही. तर मुलांनो इथं 12 आणि 15 याला 3 ने भाग जातोय, मी त्याला 3 ने भाग देतो. 3 चौक 12, 3 5 15. आता 20 ला 3 ने भाग जात नसल्यामुळं 20 जशीच्या तसा लिहा. त्यानंतर मुलांनो आता 4 ने 4 ला आणि 20 ला भाग जातोय, तर भाग देऊया आपण. 4 1 4, 4 5 20 आणि 5 ला 4 ने भाग जात नसल्यामुळं तो जसे तसा ठेवायचा आहे. त्यानंतर मुलांनो इथे 1 आलाय, त्याचा विषय संपलेला आहे. आता 5 आणि 5 या दोन्ही संख्येला 5 ने भाग जातोय, म्हणून 5 1 5 आणि 5 1 5, म्हणजे पूर्ण भाग त्या ठिकाणी गेलाय. लसावी म्हणजे काय मुलांनो, की ह्या जे अवयव आलेले आहेत त्या सगळ्या अवयवांचा गुणाकार म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, लसावी म्हणतो. इथं 1 आलाय त्यामुळे 1 घ्यायची गरज नाहीये. तर मुलांनो मग कोण कोण अवयव आहेत, 3 गुणिले 4 गुणिले 5 यांचा गुणाकार पहा, 3 चौक 12 आणि 12 पंचे 60, म्हणजे मुलांनो यांचा लसावी किती आलेला आहे, 60. पण देताना टायमिंग आपल्याला मिनिटामध्ये दिलेला आहे, म्हणून हा जो लसावी आहे हा आपल्याला कशामध्ये घ्यायचा आहे, मिनिटामध्ये. म्हणजे त्या बेल सकाळी 7 वाजता बरोबर लावल्या होत्या, त्याच्यानंतर 60 मिनिटांनी त्या पुन्हा एकत्र वाजणार आहेत. मग 60 मिनिट म्हणजे मुलांना किती झाला, 1 तास. म्हणजे त्या पुन्हा 1 तासाने पुन्हा वाजतील. म्हणजेच सकाळी 7चा टायमिंग आणि प्लस त्याच्यामध्ये 1 तास ऍड करा, म्हणजे बरोबर सकाळी 8 वाजता त्या बेल्स पुन्हा काय होणार आहेत, वाजणार आहेत. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला काय करायचा आहे, सोडवायचा. धन्यवाद.